वर्धेच्या सिंधुताई, विदर्भाशी जवळचं नातं. सिंधुताईंचा जन्म 14 नोव्हेंबर 1948 वर्धा जिल्ह्यातील पिंपरी मेघे गावात झाला. विदर्भात जन्मलेली सिंधुमाई यांना विदर्भाशी अधिक लगाव. एक अवांछित मूल असल्याने त्यांचे नाव चिंधी, फाटलेल्या कापडाचा तुकडा ठेवले. गरिबी, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि लवकर लग्न यामुळे त्यांना चौथी इयत्ता उत्तीर्ण झाल्यानंतर शाळा सोडावी लागली. सिंधुताई सपकाळ यांचे वयाच्या 12व्या वर्षी श्रीहरी सपकाळ यांच्याशी लग्न झाले. सिंधुताई सपकाळ उपाख्य माई संपूर्ण जगाला अनाथांची माय म्हणून सुपरिचित असलेले व्यक्तिमत्व. त्यांचे वडील अभिमान साठे यांचा गुरे राखण्याचा व्यवसाय. गावापेक्षा स्मशानभूमीच अधिक सुरक्षित आहे याची जाणीव विशीतल्या सिंधुताईंना झाली आणि त्यांनी आपली राहुटी स्मशानात केली. गावातल्या मंदिराजवळ किंवा रेल्वे स्टेशनवर भजने गाऊन दिवसभर भीक मागायची. माईंच्या जीवनावर मी सिंधुताई सपकाळ हा चित्रपटही प्रदर्शित झाला आहे. स्वतः सिंधुताईंचा सामाजिक, सांस्कृतिक आणि साहित्य क्षेत्रातला वावरही सर्वश्रुत आहे. त्यांना एक महिन्या अगोदर दत्ता मेघे अभिमत विद्यापीठद्वारे ऑनलाईन एक समारंभात डिलीट पदवी देऊन सन्मानित करण्यात आले होते. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित सिंधुताई सपकाळ यांच्या निधनाने समाजाची मोठी हानी झाली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.